नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती म्हणजेच ZP भरतीमध्ये आणखीन एका जिल्हा परिषदेची फायनल म्हणजेच अंतिम निवड यादी आणि अंतिम प्रतीक्षा सूची ही जाहीर झालेली आहे. आणि आता बघूया कास्टनुसार कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, अनुसूचित जाती सर्वसाधारण 2 जागा होत्या आणि कट ऑफ गेलेला आहे 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, ST सर्वसाधारणसाठी एकूण 5 जागा होत्या आणि कट ऑफ गेलेला आहे 120 मार्कवर. अंशकालीन पदवीधर उमेदवार मिळालेला नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे VJA म्हणजेच सर्वसाधारण 3 जागा आहे आणि इथे गेलेला आहे 150 मार्कवर कट ऑफ. त्यानंतर पुढे बघा, पुढील कास्ट आहे भजक म्हणजेच NTC सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 148 मार्कवर आणि दिव्यांग कट ऑफ गेलेला आहे 106 मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे भज ड आणि कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण भज डचा 146 मार्कवर. त्यानंतर OBC माजी सैनिक एक पद आहे आणि कट ऑफ गेलेला आहे 92 मार्कवर. त्यानंतर पुढील बघा, OBC सर्वसाधारण कट ऑफ गेलेला 138 मार्कवर आणि इथे सुद्धा अंशकालीन पदवीधर उमेदवार मिळालेला नाही आहे. पुढे जर बघायला गेलो आपण तर आधुग म्हणजेच EWS 3 जागा आहे आणि कट ऑफ गेलेला 152 मार्कवर. पुढे बघा, पुढील कास्ट आहे, सॉरी ओपनमध्ये बघूया. ओपन कट ऑफ गेलेला आहे माजी सैनिक एक जागा 128 मार्कवर. पुढे आपण जर बघायला गेलो तर ओपनमध्ये एकूण 6 जागा आहे सर्वसाधारण आणि कट ऑफ गेलेला 160 मार्कवर. अंशकालीन उमेदवार नसल्याने खुल्या प्रवर्गातून ओपनमधील विद्यार्थी भरण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, ही जी निवड यादी आहे ही आहे आरोग्य विभाग जिल्हा परिषद सोलापूर. संवर्ग बघा, पदाचे नाव आरोग्य सेवक 40% हे फायनल अंतिम निवड यादी लागलेली आहे. सर्वसाधारण खुला प्रवर्गातून भरावयाची एकूण 6 पदे होती. ठीक आहे. तर ही यादी जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या Telegram चॅनल उपलब्ध करून दिली आहे. सर्वांनी आपलं Telegram चॅनल Join करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे नवनवीन अपडेटसाठी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.